हॅलो, नमस्कार, welcome to ArthNiti. आपण इकॉनॉमी संदर्भात जी Test Series सुरू केलेली आहे कंबाईन ग्रुप बी आणि सी प्रिलिमसाठी, त्यामध्ये टॉपिक वाईजचा पूर्ण सेक्शन हा आपला संपलेला आहे आणि आता इथून पुढे आपण पूर्ण ऑल टॉपिक म्हणजेच पूर्ण इकॉनॉमिक्स जो की आयोगाचा पॅटर्न असतो तशा पद्धतीनं कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक्ससाठीची Test Series ही आपली आता पुढच्या वीकपासून स्टार्ट होती आहे. आणि आता इथंपर्यंत ज्यांनी ज्यांनी टॉपिक वाईज टेस्ट आणि त्याच्यानुसार आपला अभ्यास, त्याचं ॲनालिसिस हे सगळं व्यवस्थित फॉलो केलं आहे, याचा अर्थ तुमचं पूर्ण इकॉनॉमिक्स आता संपलेलं आहे. आणि मग इथून पुढे फक्त आणि फक्त रिव्हिजन आणि परफेक्शन याच्यासाठी ही Test Series जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण टॉपिक वाईज काम केलं आपण. आता मात्र आयोगासारखे असे प्रश्न असतील की एकाच टॉपिकवर खूप जास्त प्रश्न नाही तर मग मोजकेच असतील, त्यातही कुठला एरिया विचारला जाईल, कुठला स्किप केला जाईल हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे आता खरा अभ्यासाचा कस जो लागतोय तो या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टमध्ये लागेल आणि पूर्ण economics demand of the exam विचारात घेऊन आणि एक्झाम ओरिएंटेड तुमचा अभ्यास हा झाला आहे का नाही चेक करायचा असेल तर ही Comprehensive Test Series नक्की जॉईन करा. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, वैशिष्ट्य जे तुम्हाला मी सांगेल. 29 तारखेपासून स्टार्ट होते, सोमवारी असेल. एकूण 5 टेस्ट असतील, प्रत्येकी एका टेस्टमध्ये 60 प्रश्न, असे 300 एकदम क्वालिटी नवीन क्वेश्चन्स तुमच्यासाठी असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा इथं इम्पॉर्टंट फॅक्ट हा आहे, जी पहिली टेस्ट आहे आपली ती फॅक्ट्स ऑफ इकॉनॉमिक्सवर असेल. म्हणजे महाराष्ट्रात मला वाटतं असं पहिल्यांदाच काहीतरी प्रयोग होत असेल की फक्त इकॉनॉमिक्सचे फॅक्ट्स हे वेगळे काढलेले आहेत आपण, आणि तुम्हाला कम्प्लिटली 60 प्रश्न कॉम्प्रिहेन्सिव्हली ऑल टॉपिकच्या फक्त आणि फक्त फॅक्ट्सवर असतील, त्यात एकही कन्सेप्ट नसणार आहे. ह्याचा माझा पर्पज काय आहे की जनरली आपण इकॉनॉमिक्स म्हणलं की अवघड विषय, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी, डेप्थ, कन्सेप्टचं अंडरस्टँडिंग, ॲप्लिकेशन, इंटरलिंकिंग याच्यावर काम करतो, मान्य आहे. पण असे काही प्रश्न आहेत तुम्हाला सांगतो, जवळपास 3 ते 4 प्रश्न कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी 15पैकी 3 ते 4 प्रश्न साध्या सिम्पल बेसिक फॅक्ट्सवर विचारले जातात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती असतात, वाचण्यातले असतात फॅक्ट्स. 4पैकी 2 ऑप्शन एलिमिनेट केले सर मी, पण 2मध्ये कन्फ्युजन झालं. मग परफेक्शन नसल्यामुळे फॅक्ट्सवर तिथं एक क्वेश्चन जातो, एक मार्क जातो आणि एक वर्ष जातं. हे समीकरण मी नेहमी सांगतो, लक्षात ठेवा. एक्झॅक्टली त्यावरच तुम्ही सगळ्यांनी अलर्ट व्हावं. अजूनही जर वाटलं की फॅक्ट्समध्ये सर मी थोडा वीक आहे तर वेळ गेलेली नाही आहे, त्याच्या बाबतीत अवेअरनेस, अलर्टनेस वाढवण्यासाठी मी हा प्रयोग करतोय. त्यामुळे पहिली ही टेस्ट तुमची कॉम्प्रिहेन्सिव्हमधली पूर्णतः ही इथलची पहिली फक्त आणि फक्त फॅक्ट्सवर असेल, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर मग जे उरलेले पूर्ण 4 पेपर आहेत कॉम्प्रिहेन्सिव्हली, तिथं मात्र आयोगासारख्या, आता बघा या उरलेल्या सगळ्या याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्हमध्ये मी काय काय फॅक्टर विचारात घेतले. पूर्ण इकॉनॉमिक्स, ते पण कुठला कंबाईन पूर्वपरीक्षेचा, आणि याच्यामध्ये काय असेल, कन्सेप्टवर प्रश्न असतील, त्याच्यानंतर फॅक्ट्सवर प्रश्न असतील, त्याच्यानंतर करंटवर प्रश्न असतील, करंट इकॉनॉमिक्स, हा इथं करंट इकॉनॉमिक्स याच्यावर प्रश्न असतील. आणि मोस्ट इम्पॉर्टंट याच्याही पलीकडे जाऊन आपण सेपरेटली जो जो योजना टॉपिक बघतोय त्या योजनेवर असतील. त्याच्यानंतर लोकसंख्या पॉप्युलेशन आणि अजून एक महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे पॉलिटी अँगल. असे सगळे हे इकॉनॉमिक्सच्या संबंधित एरिया आहेत. हे कॉम्प्रिहेन्सिव्हमध्ये तुम्हाला तिथं प्रश्न येतील याच्यावर आणि तिथं तुमचा अभ्यास चेक केला जाईल. पुढे एवढ्यावर थांबलेलं नाही. कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट का जॉईन करायची याचं उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे. का? कारण आपण तुम्ही कुठल्याही टेस्ट सिरीज जॉईन करण्यामागे तुमचा वेळ, तुमच्या फायनान्शियल रिसोर्सेस तुम्ही इन्व्हेस्ट करत असतात आणि त्यातून आउटपुट काय मिळेल, म्हणजे कुठल्या बेसिसवर मी क्वेश्चन फ्रेम केलेले आहेत, क्वेश्चन डिझायनिंगसाठी मी काय फॅक्टर विचारात घेतलेले आहेत. इथं मोस्ट इम्पॉर्टंट आपल्या टेस्ट सिरीजचे क्वेश्चन्स हे डिझाईन करताना एकतर ऑब्वियसली सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट येतो सिलेबस, आयोगाचा सिलेबस पूर्वपरीक्षेचा. परत पूर्वपरीक्षेमध्येही तुम्ही जर बघितलात हे इथं आयोगाने सिलेबसमध्ये फार मोजके टॉपिक मेन्शन केलेले आहेत, हे इथं दिलेले आहेत इम्पॉर्टंट टॉपिक्स. हे पण टेलिग्रामला मिळून जाईल तुम्हाला. ArthNiti टेलिग्राम चॅनलवर या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत, तुम्ही बघून घ्या. सगळे टॉपिक इथं एवढे तुम्हाला जे मेन्शन केलेले आहेत हे आयोगाच्या सिलेबसमध्ये नाही आहेत. तुमच्या माहितीसाठी नवीन आर्थिक सुधारणा हा टॉपिक आयोगाच्या सिलेबसमध्ये मेन्शन केला आहे का मला सांगा. हे इथं हे आयोगाचा सिलेबस एवढाच आहे पूर्वपरीक्षेचा. आणि मग एवढ्याच टॉपिकवर फक्त टेस्ट घ्यायची का? ह्याच्यात इथं मेन्शन केल्याप्रमाणे सरळ सरळ राष्ट्रीय उत्पन्न टॉपिक, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी आणि हे इथं सगळं आहे. डायरेक्टली इथं महागाईचा कुठं उल्लेख आहे का? चलन व पैसा हा टॉपिक आहे का? बरं, RBIचा डायरेक्ट उल्लेख आहे का? ठीक आहे, बँकिंगचा तरी आहे इथं. बरं, नाणे बाजार, भांडवल बाजाराचा उल्लेख आहे का? नाणे बाजार आणि भांडवल बाजार, ठीक आहे. इथं परकीय व्यापार आहे, पण आंतरराष्ट्रीय संघटना या टॉपिकचा उल्लेख आहे का? म्हणजेच IMF, World Bank, WTO ह्याच्यावर प्रश्न असतील का नाही? आणि मग ते आपण विचारात घ्यायचे का? फक्त सिलेबसमध्ये मेन्शन केलेले टॉपिक जर तुम्ही विचारात घेतले आणि तेवढाच अभ्यास केला तर याचा अर्थ प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्ही मोठी चूक करताय. ह्या टॉपिकच्या व्यतिरिक्त हे सगळे टॉपिक तुम्हाला इथं मेन्शन केले. बरं, अजून चला, LPG policy, नवीन आर्थिक सुधारणा किंवा आर्थिक सुधारणा हा टॉपिक सिलेबसमध्ये डायरेक्टली मेन्शन केला आहे का? बरं, अजून चला, पंचवार्षिक योजना टॉपिक कुठे मेन्शन केला आहे? 5 इयर प्लॅन जर मेन्शन केलं नसेल तर मग तुम्ही अभ्यास करणार आहे का नाही? मग विषय हा येतो की पूर्वपरीक्षेला एकूण किती टॉपिक आहेत?
हे इथं दिलेलं आहे. इम्पॉर्टंट ज्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, आपल्याला हाय वेटेज टॉपिक म्हणून त्याच्यावर फोकस करायचा आहे, असे कुठले टॉपिक आहेत ह्याचीसुद्धा क्लिअरिटी नसल्यामुळे मार्क येत नाहीत. आणि मग आपण अभ्यास तर खूप करतो, पण ह्या टेस्ट सिरीजमधून तुम्हाला काय मिळालं पाहिजे? तुम्ही केलेला अभ्यास चेक केला पाहिजे, तो परफेक्ट केला आहे का, कन्सेप्टची डेप्थ आहे का, at the same time exam oriented अभ्यास केला आहे का, डिमांड ऑफ the exam विचारात घेतली आहे का, असे सगळे फॅक्टर्स तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये मिळेल. आणि डिस्कशन याच्या आधी म्हणजे जे काय आता आपण टेस्ट सिरीज सुरू केली आहे, ऑलमोस्ट 5 पेपर झालेले आहेत, 5 टॉपिक वाईज, आणि त्यात तुम्हाला जे काही रिस्पॉन्स आहे ते ऑलरेडी तुम्ही विचारा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, पूर्ण जो आपला आकडा आहे हा नियर अबाउट 500च्या आसपास टच होतोय, विचार करा. आणि हे काय मला ते दाखवायचं नाही, सांगायचं नाही किंवा काय करायचं ते तुम्ही ठरवा काय करायचं ते. एवढं मुलांनी रिस्पॉन्स दिलेला आहे ह्या टेस्ट सिरीजला. याचं काय कारण आहे? Because of quality. आणि जी काही आपण आयोगाची पातळी गाठायचा प्रयत्न करतोय, ऑब्व्हियसली मी असं नाही म्हणत, मी म्हणतो तीच पूर्व दिशा आणि असंच सगळं असणार आहे. जेवढं मॅक्झिमम शक्य आहे आयोगाच्या लेवलला जायचा आपण तिथं प्रयत्न करतोय. वाक्यरचना, शब्दरचना याच्यावर सुद्धा काम केलेलं आहे. ज्यांनी याच्या आधी टेस्ट सिरीज जॉईन केली त्यांनी आवर्जून विचारा आणि मगच तुम्ही ठरवा काय करायचं ते. इथंपर्यंत पॅरामीटर विचारात घेतले. हे टॉपिक, पूर्व परीक्षेचा सिलेबस, त्याच्यातही मेन्शन केलेले टॉपिक आणि इतर जे आयोगाने डायरेक्टली मेन्शन केले नाहीत पण आयोगाचे प्रश्न त्याच्यावर आहेत, मागच्या प्रश्नपत्रिकांचा आढावा घेऊन मी ते टॉपिक फाइंड आउट केलेले आहेत आणि त्याच्यावर प्रश्न टाकलेले आहेत. असा सगळा एकंदरीत हा एरिया आपल्याला बघायचा आहे. येस, इथं सिलेबसमध्ये मेन्शन केलेले टॉपिक आणि अदर टॉपिक ज्याच्यावर प्रश्न आलेले आहेत. आणि हे सगळं झालं कुठल्या टॉपिकवर प्रश्न येणार, पण प्रश्नांची काठिण्य पातळी, प्रश्नांची डेप्थ, डिफिकल्टी लेवल, क्वालिटी ही कशावरून मी डिसाईड करणार? PYQवरून. याच्यावरून मी क्वेश्चन पॅटर्न काढलेला आहे. मग कन्सेप्टवर कसे प्रश्न विचारले जातात, तर इथं बघा, नुसते कन्सेप्टवर प्रश्न नाहीत, कन्सेप्टचे 3 अँगल माहिती पाहिजे. अंडरस्टँडिंग बेस्ड क्वेश्चन आहेत, ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहेत आणि इंटरलिंकिंग बेस्ड क्वेश्चन आहेत. हे कधी करणार आपल्याला? आणि मग अशा पद्धतीनं इथं प्रश्नाची रचना आहे. जसं की फॉर एक्झाम्पल CRR म्हणजे काय? व्यापारी बँकांनी RBIकडे ठेवायची रक्कम, बरोबर. व्यापारी बँकाकडे असलेल्या एकूण ठेवीपैकी काही रक्कम RBIमध्ये ठेवायची, त्याला काय म्हणायचं? CRR. हे झालं अंडरस्टँडिंग, बेसिक डेफिनेशन. आता भारतामध्ये जर महागाई निर्माण झाली देशामध्ये आणि मग त्या महागाईच्या परिस्थितीमध्ये CRR वाढवायचा का कमी करायचा, ह्याला म्हणायचं ॲप्लिकेशन. मग अंडरस्टँडिंग झाल्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन जमलं पाहिजे त्या कन्सेप्टचं. आणि त्याच्याही नंतर डिफरन्स बिटवीन CRR आणि SLR, ह्याला म्हणायचं interlinking correlation between two concept. किंवा बँक रेट आणि रेपो रेटमध्ये काय फरक आहे? दोन्ही कन्सेप्टमध्ये काय, RBI व्यापारी बँकांना कर्ज देते, बरोबर. RBI व्यापारी बँकांना ज्या दराने कर्ज पुरवठा करते त्याला बँक रेटही म्हणतात आणि त्याला रेपो रेटही म्हणतात.
तुम्हाला सर असं कसं काय, मग दोन्ही कन्सेप्ट सेम आहेत तर मग डिफरन्स काय? एक्झॅक्टली याच गोष्टी मग कळायला पाहिजे ना तुम्हाला. इंटरलिंकिंग कोरिलेशन म्हणजे डिफरन्स बिटवीन टू कन्सेप्ट. आता आयोग तुम्हाला कधी कधी GDP आणि GNP मधला पण फरक विचारायला लागला, HDI आणि IHDI, HDI आणि MPI दोघातला फरक विचारायला लागला आहे. सो इंडिव्हिज्युअल कन्सेप्ट करतो आपण, पण डिफरन्स बिटवीन टू कन्सेप्ट जर विचारले तर सांगता येत नाही आणि मग त्याला म्हणायचं इंटरलिंकिंग. हा आयोगाचा कशावर कन्सेप्ट वरचा हे पॅटर्न आहे, क्वेश्चन पॅटर्न. हे आपण टेस्ट सिरीजमध्ये घ्यायचा प्रयत्न केला आहे. कशावरून? PYQवरून. परत फॅक्ट्समध्ये पण एकदम क्लोज ऑप्शन्स असतात आयोगाचे, म्हणजे तुम्हाला फॅक्ट्स हे टू the point आणि परफेक्टच माहिती पाहिजे. ही ॲक्च्युली परीक्षेची डिमांड आहे. ही विचारात घेऊन क्वेश्चनची इथं रचना केलेली, हे PY करून काढलेलं आहे. करंटमध्ये पण दोन अँगल आहेत. करंट इकॉनॉमिक्समध्ये बजेट आणि सर्वेवर प्रश्न आहेत आणि ॲट the same time कुठली नवीन समिती नेमली, कुठली एखादी काय आपण रँकिंग म्हणतो भारतासंदर्भात, FDIची आकडेवारी यायला असेल, अजून काही, किंवा कोणाचं निधन झालं असेल जे की अर्थतज्ञ होते, किंवा आपला पुरस्कार असेल कुठला जो नोबेल पुरस्कार विचारला जातो अर्थशास्त्राबद्दलचा. म्हणजे करंट इकॉनॉमिक्समध्ये पण बजेट सर्वेचा एक अँगल आणि अदर करंट म्हणून ज्याला म्हणतो आपण तसं एक इथं मेन्शन केलेलं आहे. बाकी योजना असेल, लोकसंख्या असेल आणि पॉलिटी अँगल, हे सगळं इथं विचारात घेऊन आणि मग टेस्ट डिझाईन केलेली आहे. त्याच्यातही प्रत्येकाला काही ठराविक वेटेज दिलेला आहे मी, म्हणजेच कम्प्लिटली आयोगासारखा फील तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये येईल. आणि अशा पद्धतीनं हा सगळा इथंपर्यंत झालेला हा टॉपिक वाईजचा प्रकार. जर कोणी अजूनही जॉईन केलं नसेल तर टॉपिक वाईज तुम्ही ऑनलाईन रेकॉर्डेड उपलब्ध करून तुम्हाला मिळेल. आता ऑफलाईन तर शक्यच नाही करत, तो टॉपिक पुढे सरकला आहे, झाल्या टेस्ट सगळ्या. इथून पुढे हा कॉम्प्रिहेन्सिव्हचा, म्हणजे ज्यांनी पूर्ण या टेस्ट सिरीजला ॲडमिशन घेतलं आहे आपल्या ब्रेन स्टॉर्मिंग टेस्ट सिरीज या, तर त्याला परत वेगळं कॉम्प्रिहेन्सिव्हला घ्यायची गरज नाही, त्यामध्ये इन्क्लूड आहेत. म्हणजे जे सगळे कॉम्प्रिहेन्सिव्ह इथून पुढचे 5 पेपर आहेत ते ऑलरेडी याच्यात मिळणार आहेत तुम्हाला. त्यामुळे यांनी वेगळं कोर्स परचेस करायचा, वेगळा परत खर्च करायचा अजिबात गरज नाही. कुठली ही आपली टेस्ट सिरीज यांनी जॉईन केली आहे, याच्यामध्ये टॉपिक वाईज पण असणार आहेत आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह पण असणार आहेत. उलट यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह एक ॲड मिळणार आहे अजून, 4च्या ऐवजी आपण त्यात काय केलेलं आहे, 5वा पेपर पण टाकलेला आहे. आणि ज्यांनी टॉपिक वाईज घेतलेलं नाही आहे किंवा ज्याला असं वाटतं की आता इथून पुढे मला घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी ही फक्त कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज असेल की ज्याच्यामध्ये एकही पेपर हा टॉपिक वाईज नसेल, पूर्ण इकॉनॉमिक्सवर असेल. आणि असे हे टोटल किती 5 पेपर होणार आहेत. आणि त्याच्याबाबतचे हे सगळे वैशिष्ट्य आयोगाच्या पॅटर्ननुसार दर्जा आणि काठिण्य पातळी, उगाच ते वाक्य टाकायचं म्हणून टाकलेलं नाही, ॲक्च्युली तेवढं काम केलं आहे आपण त्या ह्याच्यावर. PYQचे सखोल ॲनालिसिस करून पेपरची रचना केली आहे आणि अंडरस्टँडिंग, ॲप्लिकेशन, कोरिलेशन या स्वरूपातील प्रश्न आत्ताच सांगितले. English keyword, easy, medium, hard question असणार आहेत, आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन असणार आहेत. म्हणजे तुम्हाला तिथे निर्णय घ्यायचा आहे कुठला प्रश्न सोडवायचा आणि कुठला सोडून द्यायचा आहे, हे सुद्धा जमलं पाहिजे. मला सगळंच आलं पाहिजे, 15च्या 15 प्रश्न मी सॉल्व्ह करणार आहेत, असा अप्रोच चुकीचा आहे. आणि मग इथं फॅक्ट्स ऑफ इकॉनॉमिक्सवर सेपरेट टेस्ट का, कारण जिथं आपण कमी पडतोय मला ते जाणवलं तिथं आपण एकदम अजून काम केलं पाहिजे, तिथं म्हणजे इकॉनॉमिक्सचे फॅक्ट्स, आणि ह्याच्यामार्फत तुम्हाला तो एक एरिया चांगला कव्हर होईल. अशा पद्धतीनं ही सगळी Test Series असेल, त्याची फीस वगैरे इथे दिलेली आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर, हा आपला ॲड्रेस आहे, नारायणपेठ पोलीस चौकीच्या जवळ. पुण्यात असणाऱ्यांनी आवर्जून ऑफलाईनसाठी प्रयत्न करा. होतं काय, प्रत्येकच गोष्ट आपण फार कॅज्युअली घेतो, बघू, झेरॉक्स घेऊ आणि सॉल्व करू. इथं ज्या वेळेला तुम्ही येता त्यावेळेला जे प्रेशर फील होतं ते परीक्षेसारखंच असतं. आणि इथं जाणीवपूर्वक मी या सगळ्याला टाईम एवढा कट टू कट ठेवलेला आहे की तुम्हाला ते प्रेशर बिल्ट होणं गरजेचं आहे आणि त्या प्रेशरमध्ये तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे. त्यामुळे निवांत कुठेतरी आपण लायब्ररीमध्ये रूमवर पेपर सोडवणं आणि इथं लेक्चर हॉलमध्ये पेपर सोडवण्यात फरक असतो. त्यामुळे पुण्यात असणाऱ्यांनी आवर्जून ऑफलाईनला जॉईन करा. अजून वेळ आहे, ॲडमिशन चालू आहेत. आणि जर तुम्ही पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात इतर ठिकाणी असाल तर तुम्हाला ऑनलाईनचा ऑप्शन आहे, आपला अर्थनीतीचा ॲप, त्याच्यावर तुम्हाला त्या त्या दिवशी पेपर अपलोड होईल, OMR sheet पण आहे आणि त्याच्यानंतर मग आन्सर की येईल आणि मग एका दिवसानंतर म्हणजे त्या दिवशी पेपर झाला की दुसऱ्या दिवशी व्हिडिओ अपलोड होईल तो डिस्कशनचा पूर्ण आणि तुम्हाला बघता येईल. त्यातूनही ते इव्हॅल्युएशन रिपोर्ट आपण तयार केलेला आहे, किती चुकलेत किती बरोबर आलेत हे सगळं तुम्हाला त्या त्यावेळेला मी सांगेल आणि कसं फॉलो करायचं काय करायचं ते आपण सगळं डिस्कशनमध्ये बघू. So this is all about comprehensive economics test series brainstorming. नावही त्याला तसंच दिलं आहे की ब्रेन स्ट्रॉम म्हणजे ज्याला आपण म्हणतो वादळ हे निर्माण झालं पाहिजे. जनरली मनात आपल्या भीती असते, मनात वादळ निर्माण होतो म्हणतो आपण, मनात फार कालवा कालवा चालू आहे का, अभ्यास नाही सर, टेन्शन आलं आहे, पण ते कामाचं नाही. ॲक्च्युली वादळ जे इथं झालं पाहिजे तर त्याच्यानं ॲक्टिव्ह होतं माणूस आणि मग ते ब्रेन स्टॉर्म निर्माण झाल्यानंतर वास्तवची जाणीव होते, काय चुका झाल्या त्या दुरुस्त करता येतात आणि इथून पुढं ज्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या कन्स्ट्रक्टिव्ह दृष्टिकोनातून असतील. म्हणजे उगाच आपल्याला असं नाही समजायचं की सर ह्या चुका झाल्या, फारच डिस्ट्रक्शन झालं आणि मग डिप्रेशनमध्ये जायचं का. चुका ॲक्सेप्ट करा, बदल करा आणि पुढे चला, तरच कुठंतरी येणाऱ्या कॉम्पिटिशनमध्ये आपण टिकू. हा एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो तुम्हाला ह्याच्यामध्ये एक अजून ॲड करायचा आहे. जनरली कुठल्याही टेस्ट सिरीजचा क्वेश्चन फ्रेमिंगचा उद्देश हा काय असला पाहिजे, सिलेबस आणि PYQ. ठीक आहे. आता अर्थनीती पॅटर्नमध्ये एक ह्याच्यात एक नवीन अपडेशन असा आहे, क्वेश्चन फ्रेम करताना फक्त आणि फक्त सिलेबस आणि PYQ नाही, ॲट the same time जी काही आत्ता प्रचंड मोठ्या प्रमाणात स्पर्धा कॉम्पिटिशन निर्माण झालेली आहे, म्हणजे तुम्ही फक्त कंबाईनच्याच विद्यार्थ्यांचा विचार करून अभ्यास करत असाल तर ही एक परत चूक असेल तुमची. कारण राज्यसेवेचा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असेल किंवा मागच्या काही वर्षांपासून अनिश्चितता फार असेल परीक्षांमध्ये, परीक्षा पुढं जाणं असेल, या सगळ्या कारणांनी बऱ्यापैकी राज्यसेवेचे विद्यार्थी इवन UPSC Marathi माध्यमाचे विद्यार्थीसुद्धा कंबाईनवर शिफ्ट झालेले आहेत. आणि मग त्यांचा अभ्यास बघता, त्यांनी दिलेल्या मेन्स बघता, त्यांची डेप्थ डिफिकल्टी लेवल बघता आपल्याला इथं थोडं आपल्याला कंबाईनच्या विद्यार्थ्यांनी मूव्ह होणं गरजेचं आहे, वर येणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत जो एरिया करत होतो त्याच्या थोडं एक पाऊल पुढे जाणं गरजेचं आहे. कारण कट ऑफची जी लेवल बघताय, आकडा बघा ना तुम्ही, कुठल्याही परीक्षेचा घ्या, प्री घ्या, मेन्स घ्या, हा आत्तापर्यंतच्या हायेस्ट रेकॉर्ड ब्रेक करत चाललेला आहे. हे विचार घ्यायचं का नाही? ह्यालाच म्हणायचं कॉम्पिटिशन, स्पर्धा किंवा कट ऑफ. हा आपल्याला विचारात घ्यावंच लागेल.
आणि त्याच्या दृष्टिकोनातून मग काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक थोड्या डिफिकल्टी लेवलवर टाकलेले आहेत प्रश्न, कन्सेप्टचे असतील, फॅक्टचे असेल का, कारण कट ऑफ हा जास्त चालला आहे ह्याचा अर्थ कोणाला तरी तेवढे मार्क आहेत, बरोबर ना? कोणीतरी तेवढा अभ्यास केलेला आहे म्हणून तो मार्क येत आहेत. हे काय सगळी जादू चालली आहे का ऑटोमॅटिक? कट ऑफ हा आयोग स्वतः ठरवतो का? नाही, मला 70 लावायचा आहे, मला 68 लावायचा आहे, मला 62 लावायचा आहे. तेवढ्या विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेत, जेवढ्या जागा आहेत तेवढा आयोगाचा तो एरिया कव्हर झाला की आयोग लॉक करतं आणि मग तेवढा कट ऑफ लागतो. अशी सगळी प्रोसेस आहे. त्यामुळे syllabus, PYQ at the same time competition हा फॅक्टर विचारात घेऊन क्वेश्चन डिझाईन केलेला आहे आणि ही Test Series आहे. So this is all about test series information. Hope so तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. Economics विषयाची पूर्ण तयारी ही या टेस्टमधून होईल तुमची. शेवटच्या टेस्टमध्ये पूर्ण एक कॉन्फिडन्स आलेला असेल की एक्झॅक्टली परीक्षेला काय असतं काय नाही. मी त्या त्यावेळेला PYQ पण मध्ये दाखवत असतो. ह्याच्या आधीच्या टॉपिक वाईज टेस्टवाल्यांनी ते अनुभव घेतला असेल की एखादा प्रश्न फ्रेम करण्यामागे उद्देश काय, कशामुळे मी हा पॅटर्न तुमच्यासमोर आणतो, उगाच मला वाटतं म्हणून नाही, तर आयोगाचा एखादा प्रश्न तुम्हाला तिथे दाखवतो मी. बघा, हे प्रीला प्रश्न विचारलेला आहे आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही तयारी नसाल तर तयारी करा. सगळा हा हेतू माझा एवढाच आहे की जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट व्हावी, चुका दुरुस्त व्हाव्यात आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळावे. त्यातही इकॉनॉमिक्ससारख्या विषयामध्ये जिथं सगळ्यांना जड जातं, समजत नाही, तिथं आपण जर 1 किंवा 2 आधीच्या तुलनेत मार्क जास्त वाढवलेत तर नक्कीच हजारोची लीड ब्रेक होते. सो भेटूया येणाऱ्या पहिल्या ऑफलाईन टेस्टला आणि ऑनलाईन तर ॲपला तुम्हाला अवेलेबल होईलच आहे. बाकी काही इन्क्वायरी वगैरे करायची असेल तर ऑफिसचा नंबर आहे, येऊन ऑफिसला तुम्ही विचारू शकता. आणि ऑनलाईनवाल्यांसाठी एक महत्त्वाची सूचना की ती जी PDF आहे त्याची प्रिंट काढू शकता तुम्ही, हार्ड कॉपी तुम्ही ते सॉल्व करण्यासाठी घेऊ शकता. चालेल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.